नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
एक देश एक कर अर्थात जीएसटी आजपासून लागू. काही वस्तू सेवा होणार महाग तर काही वस्तू सेवा होणार स्वस्त. बारामती होतंय टेक्नोसॅव्ही, कचरा उचलण्यासाठी शहरात होतोय खास मशीनचा वापर. विषबाधा होऊन शहरातील दोघा मजुरांचा मृत्यू, शिरूर पोलीस स्थानकाचा अधिक तपास सुरू. आषाढी एकादशीचे वेध चिमुकल्यांनाही, विद्याधाम प्रशालेकडून आज बालचमूंनी काढली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
आता बातम्या विस्ताराने. प्रत्येक वस्तू आणि सेवांसाठी अनेक करांची संरचना मोडीत काढत एक देश एक कर ही नवी संकल्पना उदयास आली आहे. केंद्रातील मोदी सरकारने हा जीएसटीचा ऐतिहासिक निर्णय जाहीर केला असून आज 1 जुलैपासून संपूर्ण देशात तो अंमलात येईल. 2003 साली केळकर समितीने केलेल्या शिफारसीला तब्बल 14 वर्षानंतर आज 1 जुलैला मूर्त स्वरूप प्राप्त झाले. या वस्तू आणि सेवा करांमुळे काही वस्तू आणि सेवा महाग होणार तर काही स्वस्तही होणार आहेत. शहरातील काही व्यापाऱ्यांशी आम्ही बातचीत केली आणि जाणून घेतलं की या वस्तू आणि सेवा कराच्या निर्णयाचा त्यांच्या व्यवसायावर कसा परिणाम झाला. पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
जीएसटी अर्थातच वस्तू आणि सेवा कर काल मध्यरात्रीपासून हा जीएसटी कर लागू झालेला आहे. तर आता आपण उभे आहोत शिरूर शहरामध्ये धरमचंद भवरीलाल सराफ यांच्या दुकानामध्ये आता आपण उभे आहोत. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की सोन्याच्या बाजारावरती कशा प्रकारे परिणाम झालेला आहे. तर काय सांगाल, सोन्याची कालची स्थिती काय होती आणि आजची स्थिती काय आहे?
हा ॲज it is स्थिती आहे ती, म्हणजे सोनं वाढलं बी नाही आणि घटलं बी नाही. म्हणजे माझ्या अंदाजाने सोन्याचे भाव आहे तेच राहणार आहे. आणि दुसरी गोष्टमध्ये म्हणजे सरकारने ह्याच्यामध्ये जी पारदर्शकता आणलेली आहे, ग्राहकांना जे काय सोनं मिळणार आहे, कारण की आता गव्हर्नमेंटने 22 कॅरेटवर जास्त जोर दिलेला आहे. 23 कॅरेट हे त्यांनी काढून टाकलेले, 24 कॅरेट हे सोन्याची कॉईन्स ठेवलेली आहे. म्हणजे एक त्यांनी निश्चित केलेलं आहे की 22 कॅरेट ही वस्तू तुम्ही कंपल्सरी विकलीच पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, त्याच्यापेक्षा म्हणजे कमी कॅरेटचं विकलं तरी चालेल. ही त्यांनी आणलेली पहिली सुविधा. आज GSTमुळे आमच्यासारख्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांना एक पारदर्शकता येईल व्यवहारामध्ये. म्हणजे ग्राहकांना आम्ही जे काय भाव काढणार ते सरकारकडनं जे भाव येतील, ज्या मजुरी लागतील त्या सर्व GSTच्या मार्फत पारदर्शकता राहील. कोणत्याही ग्राहकाला अडीअडचण निर्माण होणार नाही.
सोन्याचे दर भविष्यात कसे राहतील?
शक्यतो सोन्याचे दर हे कमीत कमी 27,000 होतील, जास्तीत जास्त 32,000. प्रत्येक वर्षाचा जर आलेख 2 वर्षाचा 3 वर्षाचा जर आलेख आपण काढला तर सोन्याचे 4,000ने भाव डाऊन होतात, 4,000ने वाढले जातात. हा 4,000चा फरक हमेशा राहणार आहे.
सध्या काहीच नाही, अजून नवीन तर बिलिंग व्हायला चालू झालेलं नाही आहेत. आता बिलिंग चालू होतील त्यानुसार कळतील. अजून जुन्या रेटमध्येच मालाची विक्री अजून चालू आहे तशी.
नवीन रेट कधी येतील साधारणपणे?
एक 2-3 दिवसात चालू होतील बिलिंग आल्यावरती चालू व्हायला. शक्यतो काय एवढा मोठा फरक पडणार नाही आहे. एक खाण्याच्या आयटममध्ये जे आहेत ते काही काही आयटममध्ये कमी होतील, कॉस्मॅटिक आयटममध्ये रेट त्याचे वाढून येतील. समजा जिथं पहिले 16% टॅक्स होता तिथं आता 28% लावला आहे, तिथं 10-12% कॉस्मॅटिक आयटमला फरक पडेल. नाही नाही, पॅकिंग जे आयटम आहेत त्यांच्यावरती फक्त टॅक्स लावलेला आहे. लूज जे आयटम आहेत, बेसन, रवा, आटा, मैदा जे आहेत, शेंगदाणे आहेत, त्यांच्यावरती काही टॅक्स नाही आहे, त्याच्यावरती आहे तेच रेट राहतील. फक्त जे ह्याचे प्रॉडक्ट आहेत पॅकिंगचे, कोलगेट झाले, हे झाले, यांच्यावरती रेटमध्ये वाढून येतील पैसे.
कालच्या आणि आजच्या मार्केटच्या परिस्थितीत तर तसं आज तर काही बदल झालेला नाही आहे. काल जो माल काल 30 म्हणजे 30 जून अखेर जो माल शिल्लक होता तोच आज माल आम्ही विकून राहिलो. आहे त्या रेटमध्येच आज विकतो आहे. नवीन माल ज्या वेळेला येईल, नवीन मालाची परचेस कशी होईल त्या हिशोबाने ते रेट कमी जास्त होतील असं.
भविष्यात हे रेट कमी होतील का जास्त?
कॉस्मेटिकचे रेट वाढण्याची शक्यता आहे.
कॉस्मेटिकचे रेट म्हणजे कसे वाढतील तरी अंदाज?
हां, आता ते rate of interest, rate of याचा म्हणजे वॅटचा रेट त्याच्यावर वाढणार आहे ना. GST वाढणार म्हटल्यावर ते ॲटोमॅटिक रेट तेवढं वाढणार, MRP वाढून येणार.
परंतु आम्ही एक दुचाकीचे विक्रेते म्हणून, मुख्य वितरक म्हणून अद्यापपर्यंत कंपनीकडनं किती म्हणजे वस्तुस्थिती किती पर्सेंटेजमध्ये किमती कमी होतील किंवा वाढतील किंवा किती CCच्या गाड्यांना किती कमी होतील, किती वाढतील याच्याबाबत अजून कुठल्याही प्रकारचा काही ठोस असा निर्णय झालेला नाही. आमच्या कंपनीच्या माहितीप्रमाणे कंपनीकडून जे सर्क्युलर आम्हाला प्राप्त झालं आहे त्याच्यानुसार आमचे 2 तारखेला आमच्या कंपनीचं सॉफ्टवेअर अपडेट झाल्यानंतर 3 तारखेला खऱ्या अर्थाने आमच्या टू व्हीलर इंडस्ट्रीमध्ये कुठल्या गाड्यांच्या किमती कमी होतील किंवा जास्त होतील याबाबतचा निर्णय घेतला जाईल. अद्याप पाहतो तरी आम्हाला कुठल्याही प्रकारचं तसं इन्स्ट्रक्शन्स नाही आहेत की ह्या किमती वाढल्यात किंवा या किमती कमी झाल्यात. परंतु आम्ही आता 2 दिवस आमच्या गाडींची फक्त बुकिंग ठेवलेली आहे चालू, विक्री आम्ही पूर्णतः बंद केलेली आहे. तसंच वर्कशॉपच्या फील्डमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर स्पेअर पार्टमध्ये आपल्याला निश्चित प्रमाणात किती प्रमाणात GST लागेल आणि सर्व्हिस टॅक्स किती लागेल, पूर्वीचा जो 15% होता तो आता किती टक्क्यावरती लागेल या स्वरूपातसुद्धा कुठलंही मार्गदर्शन नसल्यामुळं आम्ही वर्कशॉपसुद्धा 1-2 दिवसासाठी वर्कशॉपचं कामकाज आम्ही बंद ठेवलेलं आहे. 3 तारखेला खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वांपुढे किती स्वरूपात वाढ झाली किंवा कमी झालं हे माहिती समोर येईल.
ॲक्च्युली मी फर्स्ट दिवसापासून GSTच्या फेवरमध्ये आहे, कारण माझा आउट ऑफ महाराष्ट्र बराचसा व्यवसाय आहे. OMSमध्ये बरेच क्रिटिकल कॉम्प्लिकेशन्स राहायचे, billing, non billing, number of taxes, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म मेंटेन करणं. वन नेशन वन टॅक्स झाल्यामुळे हे सगळे कॉम्प्लिकेशन्स कमी होतील, कॉम्प्लिकेशन्सही कमी होतील आणि एक सुलभता येईल काम करण्यामध्ये. शेवटी नवीन टॅक्सेस येतात ते तर त्याचे काहीतरी ड्रॉबॅक्स किंवा काही सुरुवातीला त्रासही होणारच आहेत, पण कररचना सुलभ होईल ह्या अपेक्षेनेच माणूस GSTकडे पाहतो आहे. आणि मी तरी पहिल्या दिवशीपासून फेवरेबल आहे GSTमध्ये, कारण 15 वर्षापासून OMSमध्ये काम करताना किती कॉम्प्लिकेशन्स येतात, किती पेपरवर्क करावं लागतं आणि किती सगळ्या प्रोसिजरमध्ये सगळे साहेब मॅनेज करत बसावं लागतं अननेसेसरी, याचा एक्सपिरियन्स मला आहे. त्यामुळे GSTमध्ये माझं तरी पर्सनली काम जास्त सोपं होणार आहे. त्यामुळे I am in favour of GST. मला असं वाटत नाही काही गोष्टीत रेट वाढतील, काहीत कमी होतील. आमचं ॲक्च्युली बरेचसे आयटम आमचे टॅक्स फ्री आहेत, बुक्स, नोटबुक्स हे टॅक्स फ्री आहेत, ते आजही टॅक्स फ्रीच आहेत. शालेय साहित्य आहे ते टॅक्स फ्री असल्यामुळे त्याच्यात काही रेटमध्ये इफेक्ट होईल अशातला भाग नाही. राहिला स्टेशनरी, स्टेशनरी आमचं काही स्टेशनरी हे 18% GSTमध्ये गेलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यावर आधी 6% आम्ही व्हॅट भरायचो आणि एक्साइजेबल प्रॉडक्ट असल्यामुळे कंपन्या 12.5% एक्साईज भरायच्याच, म्हणजे डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट. डायरेक्ट आम्ही 6% पे करायचो, पण इनडायरेक्ट 12 प्लस 12.5 प्लस 6, 18.5% पे करायचो. तर 18.5% तिथनं आम्ही व्हॅट मार्फत द्यायचो. आता डायरेक्ट GSTतनं 18%च द्यायचं आहे. फक्त दिसतं 18% हे डायरेक्ट गेल्यामुळं कंपन्यांचे बेसिक कमी होऊन जाणार. आधी बेसिक ह्या एक्साइजेबल बेसिस होत्या, म्हणजे एक्साईज ॲड करून बेसिक होत्या, त्यामुळे ते 12.5% ऑलरेडी एक्साईज ॲड करूनच आम्हाला प्राइसिंग यायच्या. त्यामुळे फार फरक पडेल असं मला तरी काय वाटत नाही,
मग स्टेशनरीच्या वस्तू यामुळे महागल्या असं काही आहे?
असं मला नाही वाटत महागतील. जरी फार फरक पडला काही आयटमचा तर एखाद दुसऱ्या टक्क्याचा पडू शकतो, त्याच्यापेक्षा फार मोठा फरक येईल अशातला भाग नाही. कारण ऑलरेडी सगळ्या ब्रँडेड कंपन्या ज्या स्टेशनरी बनवतात त्या एक्साइजेबल युनिटमधल्या आहेत, त्यांना एक्साईज 12.5% आधी पे करावीच लागते. त्याच्यानंतर 6% आम्ही व्हॅट पे करायचो. कंपनी शेवटी 12.5% एक्साईज पे करताना ते घर नाही घालत, ते प्रॉडक्टची किंमत बेसिक तेवढी वाढवायचे आणि त्याच्यावर आम्ही व्हॅट पे करायचो. म्हणजे इनडायरेक्टली आम्हीच तो एक्साईज पे करायचो ना मॅडम. तर आता 18.5% एक्साईज प्लस व्हॅट पे करताना आज GST 18% पे करायचं आहे, म्हणजे काय फरक आहे? उलटा माझ्या हिशोबाने अर्धा टक्का फायदा आहे, बेनिफिट आहे. किंवा तसंच आमच्या चेअर आणि बॅग्स डिपार्टमेंटमध्ये 12.5% आम्ही एक्साईज पे करायचो, 2% आउट ऑफ महाराष्ट्र असल्यामुळं CST पे करायचो, 14.5% लागायचं, प्लस महाराष्ट्र व्हॅट 13.5% पे करायचो, म्हणजे 28% आम्ही पे करायचो. आत्ताही आमचा तो स्लॅब 28%चाच आहे, म्हणजे we are at the same platform. फक्त डायरेक्ट 28% आल्यामुळं लोकांना ते काहीतरी अंडरस्टँड होत नाही आहे किंवा लक्षात येत नाही आहे. इनडायरेक्ट टॅक्सेस जे आधीचे होते याच्यामध्ये ते बरेचसे कस्टमर ते काउंट करत नाही किंवा त्याच्याबद्दल त्यांना माहिती कमी आहे, पण इनडायरेक्टली ते टॅक्सेस लागूनच प्रॉडक्टची व्हॅल्यू बाजारात निघायची. त्यामुळं काही काही गोष्टीत फरक पडू शकतो, नो डाऊट. सगळंच फेअर आहे असं नाही, काही गोष्टीमध्ये प्राइसिंग कमी जास्त होतील, but still one nation one tax, I am in favour. हां, गुड पॉलिसी आणि फार चांगली पॉलिसी आहे, मी तर अगदी 100% समर्थनार्थ आहे.
संवादला नागरिकांशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा.
स्वच्छ भारत अभियान देशभर सुरू असलं तरी कचऱ्याची समस्या कमी अधिक प्रमाणात सर्वत्रच भेडसावत आहे. बारामतीतही उघड्यावर पडलेल्या कचऱ्याची समस्या गंभीर आहे. म्हणूनच हा कचरा उचलण्यासाठी पालिकेनं एक आधुनिक असं पाऊल उचललंय. अद्ययावत तंत्रज्ञानयुक्त फुल्ली ऑटोमॅटिक मशीनचा वापर केला जातोय. बारामतीच्या नगराध्यक्षा पौर्णिमाताई तावरे यांच्या प्रयत्नातून शहरासाठी असे 2 मशीन आणण्यात आलेत. त्यामुळे शहरातील कचरा आता जलद गतीने आणि संपूर्ण उचलला जाईल असा विश्वास व्यक्त होतोय.
काल शहरात मजुरीसाठी आलेल्या दोघा मजुरांचा विषबाधा होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. हे मजूर मनमाड येथून स्वामी टाईल्स या ब्लॉक बनवणाऱ्या कंपनीत कामासाठी आले होते. रात्री त्यांच्यासोबत असणाऱ्या एका सहकाऱ्यासोबत त्यांनी देशी दारू घेतली व नंतर जेवण केलं. सकाळी त्या तिघांपैकी दोघे मृत झाल्याचं आढळलं. मयत झालेल्यापैकी एकाचं वय 55 व दुसऱ्याचं 42 वर्ष असावा असा अंदाज व्यक्त होतोय. दरम्यान शिरूर पोलीस स्थानकात या मृत्यूची नोंद केली असून त्यांचा मृत्यू दारूतून विषबाधा होऊन झालाय का जेवणातून हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. आषाढी एकादशी निमित्त केवळ मोठी माणसंच नाही तर चिमुकली बालकं सुद्धा विठ्ठलाच्या आराधनेत दंग झाली आहेत. महाराष्ट्राची हीच वारीची परंपरा कायम ठेवत आज शहरातील विद्याधाम प्रशालेकडून बालचमूंनी संत ज्ञानेश्वरांची दिंडी काढली. अतिशय लोभस अशी वेशभूषा करून ढोल लेझिमच्या गजरात शहरभर पालखी काढण्यात आली. आजच्या पिढीलाही संतांचं महत्त्व कळावं या उद्देशानेच दिंडीचा हा अनोखा उपक्रम राबवल्याचं यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं.
आषाढी एकादश जशी जशी जवळ येत आहे तशी तशी पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांच्या दिंड्याही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला दिसतात. परंतु आज एक वेगळं चित्र शिरूर शहरामध्ये दिसून येत आहे. विद्याधाम प्रशालेची छोट्या छोट्या बालकांनी पूर्ण गावभर ही दिंडी काढलेली आहे. अनेक वर्षापासून ही दिंडीची परंपरा या शाळेने जोपासलेली आहे. तर आता माझ्यासोबत या विद्याधाम प्रशालेच्या मुख्याध्यापिका आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की हा उपक्रम कशा प्रकारे राबवला जातो. तर काय सांगाल, ही दिंडी किती वाजता निघालेली सकाळी?
ही आत्ता जी आहे ती 9:30 वाजता आम्ही शाळेतून काढलेली आहे आणि गेले 14 वर्ष आम्ही हा दिंडीचा उपक्रम राबवतोय की विद्यार्थ्यांना आपली परंपरा, आपली संस्कृती लहानपणापासूनच जोपासली जावी हा त्याचा उद्देश आहे. आणि त्यातून एक ज्याला म्हणतात की आपण सर्व धर्म समभावाची ही दिंडी आहे, कारण सगळ्या जाती धर्माची मुलं यात आहेत, परंतु उत्साहाने दरवर्षी भाग घेतात. आणि विशेष म्हणजे पालकांचं यात खूप सहकार्य आहे की पालक मोठ्या संख्येने यात सहभागी होत असतात, मुलांना जे आहे ते आवरून वगैरे पाठवतात. तुम्ही जर पाहिलं असेल तर बरेच मुली ज्या आहेत त्या वेगवेगळ्या वेशात आलेल्या आहेत, मुलं पण आलेली आहेत. ही परंपरा आमची शाळा 2004ला सुरू झाली तेव्हापासून आम्ही पहिल्या वर्षापासून ही जोपासतो आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट किरण सह सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, शिरूर.
याचसोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याची ही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता 16 वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर 15,310 वितरण.
संपूर्ण PUNE NAGAR हायवेवर सर्व गावांसह 39,500 वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह 20,000 वितरण.
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील 27 गावांसह 20,190 वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण 95,000 वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI Sai business court, office number 101, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI mobile app आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.